नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन खुशखबर घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे का की SBI banking on WhatsApp ही सुविधा सुरू केलेली आहे. म्हणजेच बँकेच्या तब्बल 13 सेवा तुम्हाला व्हॉट्सॲपवर मिळतील. जाणून घ्या सर्व सुविधांची माहिती. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून देण्यात येणाऱ्या सेवांमुळे बहुतेक वेळा SBI चर्चेत असते, परंतु SBI आता आपल्या ग्राहकांना खुश ठेवण्यावर भर देत आहे. ग्राहकांना उत्तम प्रकारची सेवा देण्यावर बँक व्यवस्थापन काम करत आहे. यामुळे गेल्या काही दिवसापासून देशातील सर्व नागरिकांची आवडती बँक म्हणून SBIला पसंती दिली जात आहे. आपल्या ग्राहकांचे मन जिंकण्यासाठी बँकेने अजून एक पाऊल पुढे टाकत ग्राहकांना घरापर्यंत सेवा देत आहे. मग आता ही लेटेस्ट न्यूज आहे की स्टेट बँक ऑफ इंडिया आता व्हॉट्सॲपवर अनेक बँकिंग सेवा देत आहे. ग्राहक त्यांच्या मोबाईल फोनचा वापर करून QR code scan करून व्हॉट्सॲपद्वारे SBI bank सेवा घेऊ शकतात. मग बँक खात्यातील जमा रक्कम, मिनी स्टेटमेंट, पेन्शन स्लिप, कर्जाची माहिती अशा तब्बल 13 बँकिंग सेवा SBI व्हॉट्सॲपवरून देत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट करा आणि आम्हाला असेच सबस्क्राईब करून असेच प्रोत्साहन द्या की म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येता येईल. तर चला आपण बघूया कुठल्या सुविधा SBI बँकेने आपल्यासाठी घेऊन आलेल्या आहेत. तर एक नंबरची सुविधा आहे बँकेच्या सुट्ट्या तपासा. म्हणजे आपल्याला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून बँकेला सुट्टी आहे, कधी सुट्टी आहे, केव्हा सुट्टी आहे हे आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे SBI WhatsApp banking सेवेचा वापर करून बँकेच्या सुट्ट्या शोधणे देखील आता शक्य झालेले आहे. SBI ग्राहक त्यांच्या खात्यातील शिल्लक तपासण्यासाठी व्हॉट्सॲप सेवा वापरू शकतात. ही सेवा बचत आणि चालू खातेधारक दोन्हींसाठीही उपलब्ध आहे. तसेच आपण मिनी स्टेटमेंट, पुढील सुविधा आहे मिनी स्टेटमेंट. मग SBI आपल्या ग्राहकांना व्हॉट्सॲप बँकिंगद्वारे मिनी स्टेटमेंट पाहण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यात लिंक केलेल्या खात्यातील शेवटच्या 2 व्यवहारांचा तपशील, म्हणजे पूर्ण आपल्याला दिसणार नाही, तर फक्त 2 व्यवहार जे झालेले आहेत त्याचा आपल्याला तपशील माहिती या व्हॉट्सॲप बँकिंगद्वारे मिळणार आहे. तिसरी सेवा आहे पेन्शन स्लिप सेवा.
जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत, त्यांची पेन्शन चालू आहे, ते ग्राहक SBI WhatsApp banking सेवेद्वारे पेन्शन स्लिप जनरेट म्हणजेच तयार करू शकतात. पुढील सुविधा आहे बँकिंग कामाच्या स्लिपा मिळतील. म्हणजे बँकिंग व्हॉट्सॲप बँकिंगचा सेवेचा वापर करून ग्राहक सामान्य बँकिंग स्लिपा मिळवू शकतील. उदाहरणार्थ डिपॉझिट फॉर्म, पैसे काढण्याची स्लिप या प्रकारच्या बँकिंगच्या स्लिपा आहे त्या SBI WhatsApp बँकिंगच्या माध्यमातून आपल्याला मिळतील. पुढील सुविधा आहे बँकेतील ठेवीचा तपशील. म्हणजे SBI WhatsApp banking ग्राहकांना बचत खाते, आवर्ती ठेव, रिक्रुटमेंट डिपॉझिट म्हणजे RD, मुदत ठेव म्हणजे FD आणि टर्म ठेवसह इतर ठेवींचा तपशील आपण यातून जाणून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला बँकेत जाण्याची गरज नाही, आपल्या व्हॉट्सॲपवर आपल्या सर्व बँकेतील ठेवींचा तपशील आपल्याला मिळेल. पुढील सुविधा आहे कर्जाचा तपशील. मग SBI ग्राहक व्हॉट्सॲप बँकिंगद्वारे गृहकर्ज, कार कर्ज, सुवर्ण कर्ज म्हणजे आपण त्याला गोल्ड लोन म्हणतो, वैयक्तिक कर्ज, शैक्षणिक कर्ज इत्यादी सेवांचा तपशील तपासू शकतो. आपल्याला त्या आपल्या कर्जांविषयी माहिती या व्हॉट्सॲप बँकिंगच्या माध्यमातून मिळू शकते. पुढील सुविधा आहे नवीन बँक खाते उघडता येणार. म्हणजे व्हॉट्सॲप बँकिंग सेवेद्वारे 18 वर्षापेक्षा जास्त वय असलेले ग्राहक नवीन SBI Insta खाते उघडू शकता. हे नवीन खाते उघडण्याची पात्रता आणि कागदपत्रांची काय आवश्यकता असेल याची सर्व माहिती व्हॉट्सॲपवरून मिळेल. तसेच परदेशात राहणारे लोक NRE खाते तसेच NRO खाते तपशीलसुद्धा SBI WhatsApp बँकिंगद्वारे घेऊ शकतील. पुढील सुविधा आहे डेबिट कार्डची माहिती. मग डेबिट कार्ड म्हणजे काय कुठलं, तर आपण जे ATM वापरतो त्या ATMची माहितीही, ATM कार्डची माहितीही आपल्याला बँकेद्वारे मिळेल. म्हणजे काय, बँक खातेदारांकडे डेबिट कार्ड असेल ते ग्राहक आपल्या डेबिट कार्डची माहिती घेऊ शकतात. डेबिट कार्डचा किती वापर झाला आहे त्यावरून करण्यात आलेल्या व्यवहारांची माहिती देखील या व्हॉट्सॲपवरून आपण घेऊ शकता. पुढील सुविधा आहे कार्ड हरवले किंवा चोरीला गेले तर मग आपल्याला ग्राहक SBI WhatsApp banking सेवेद्वारे हरवलेले आणि चोरी झालेले कार्डची सेवा देखील आपल्याला व्हॉट्सॲप बँकिंगद्वारे SBIकडून दिली जाते. जवळचं ATM दाखवेल. म्हणजे नियमित बँकिंग सेवा व्यतिरिक्त पण SBI WhatsApp banking ग्राहकांना त्यांच्या जवळील SBI ATM किंवा शाखा शोधण्यात मदत करेल. पुढील सुविधा आहे संपर्क तक्रार निवारण हेल्पलाईन. व्हॉट्सॲप बँकिंगच्या सेवेतून ग्राहक त्यांच्या SBI खात्याशी संबंधित अधिकृत तपशील तक्रारी नोंदवू शकतात.
पुढील सुविधा आहे पूर्व मंजूर कर्जाच्या समस्या. SBI ग्राहकांना पूर्व मंजूर कर्जे देखील ऑफर करते, म्हणजे वैयक्तिक कर्ज, कार कर्ज, दुचाकीवर कर्ज. ग्राहक व्हॉट्सॲपवरून त्यांच्या पूर्व मंजूर कर्जांचे तपशील सुद्धा तपासू शकतात. मग ह्या अशा प्रकारच्या सुविधा व्हॉट्सॲपद्वारे ग्राहकांना दिल्या जात आहेत. तर मग त्या SBI WhatsApp सेवा आपण कशी मिळवाल? तर SBI WhatsApp banking सेवा मिळवण्यासाठी आपल्याला नोंदणी करणं आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावरून खालील WAREG खाते क्रमांक या स्वरूपात, म्हणजेच काय WAREG खाते आणि स्पेस आणि तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो टाकून पुढील नंबर जो आहे स्क्रीनवर दिसतो आहे तो 917208933148 या नंबरवर तुम्ही SMS म्हणजेच टेक्स्ट मेसेज पाठवा. म्हणजे एक उदाहरणावरून तुम्हाला समजून येईल की जर तुमचे खाते क्रमांक 123456789 आहे तर त्या ठिकाणी मी असं लिहेल की WAREG कॅपिटलमध्ये स्पेस आणि पुढं खाते नंबर टाकेल आणि तो जो मेसेज आहे, टेक्स्ट मेसेज आहे, तो पुढील जो क्रमांक दिसतो 917208933148 या नंबरवर SMS करून पाठवेल. मग जर नोंदणी यशस्वी झाली तर तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबर लिंक केलेल्या तुमच्या व्हॉट्सॲपवर एक संदेश येईल किंवा मेसेज येईल. म्हणजे जो तुम्ही तुमच्या अकाउंट नंबरशी जो लिंक आहे मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला व्हॉट्सॲपची एक लिंक येईल. म्हणजे ती कुठल्या ह्या नंबरवर येईल, कुठला तर 9022690226 या नंबरवर तुमच्या फोनमध्ये सेव्ह करा. म्हणजे लक्षात ठेवा की हाच नंबर असेल किंवा फ्रॉड वगैरे दुसरा कुठला नंबर आले तर त्याला सेव्ह करून त्याच्यावर तुम्ही तुमचे काही डिटेल देऊ नका. तर लक्षात ठेवा हा SBIचा अधिकृत नंबर आहे, याच्यावरूनच तुम्हाला मेसेज आला तरच तुम्ही ते ओपन करा. नंतर व्हॉट्सॲप उघडल्यानंतर त्या नंबरवर आपल्याला हाय असं पाठवायचं आहे. त्यानंतर चॅट बॉटद्वारे देण्यात आलेल्या ऑन स्क्रीन सूचनांचे पालन करा. मग त्या सूचनांचे पालन केल्यानंतर तुम्हाला यावरील सर्व सुविधांचा लाभ घेता येईल. अशाच प्रकारचे सुविधांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी मोबाईल नंबर नोंदवून तुम्ही लाभ घेऊ शकता. तर तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. Thank you very much.